दरम्यान मनोज जरांगे आणि एकनाथ शिंदे यांच्यातल्या करारामुळे भाजपचा आणि कोणती भूमिका न घेतलेल्या मराठा पुढाऱ्यांचा बळी गेलाय. त्यामुळे आता जरांगे आणि एकनाथ शिंदे असे दोनच मराठा नेते शिल्लक आहेत, असा दावा वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar आंनी केला. तसंच ओबीसी भाजपकडनं पूर्णपणे तुटल्याची परिस्थिती आहे, त्यामुळे Devendra Fadnavis सारवासारव करतायत, असंही आंबेडकर म्हणतात.
आता सावरासावर करण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. तो सावरासावर होणार नाही, कारण का मसुदा जो आहे तो जरांगे पाटलांकडे आहे. त्याच्यामुळे कालच्या ह्या जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे या कराराने दोन बळी घेतलेत असं मी त्या ठिकाणी मानतो. एक बळी बीजेपीचा गेलेला आहे की ओबीसीमधून बीजेपी आता राईट ऑफ हळूहळू हळूहळू व्हायला सुरुवात होईल. आणि दुसरं, जे मराठा पुढारी होते, सरंजामशाही मराठा पुढारी होते की ज्यांनी भूमिका घेतल्या नाहीत, ते आता बोल्ड आउट झालेले आहेत. आणि एकनाथ शिंदे आणि जरांगे हे दोघे आता मराठा समाजाचे नेते झालेत अशी परिस्थिती आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.